मी लीना तुम्हा सर्वांचे ANNAPURNTVA KITCHENमध्ये स्वागत करत आहे.
आज जी आपण भाजी बनवणार आहोत तर ती राजस्थानची अगदी स्पेशल डिश आहे आणि ती थंडीमध्ये खूप प्रमाणात तिकडे बनवली जाते. तर आज आपण पाहूया ओल्या हळदीची भाजी. तर अगोदर आता ही आपण ओली हळद आणलेली आहे आणि मार्केटमध्ये आता थंडीच्या दिवसात सगळीकडे अवेलेबल असते. तर तुम्ही ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण हे कंदामुळासारखं जमिनीत येतात, त्याच्यामुळे ह्याला आता सगळीकडनं अशी माती असते. तर हे जेणेकरून आपण स्वच्छ धुवायची आणि त्याची आपण साल काढून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय मी अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याची साल काढायची अशी आहे. थोडे हात थोडे कलर म्हणजे पिवळा होतो आपल्या हाताचा, तर तसं होऊ नये असं वाटत असेल तर थोडंसं मी हाताला तेल लावलेलं आहे. आपलं खाण्याचं जे तेल असतं ते तुम्ही यूज करू शकता. तर हे सगळे अशा पद्धतीने याचे साल वगैरे काढून घ्यायचे, जेणेकरून ते भाजीचा कलर थोडा चेंज होत नाही. तर तुम्ही पाहू शकताय सगळ्या हळदीचे आपण साल काढून घेतले. तर आता आपण त्याला किसून घेणार आहे. तर अशा पद्धतीने सगळी आता ओली हळद आपण किसून घेतलेली आहे. आता ओल्या हळदीच्या भाजीमध्ये बनवताना ज्या आपल्याला भाज्या टाकायच्या आहे तर त्या आता आपण बारीक कटिंग करून घेऊया. तर आता ही ओली कांद्याची पात घेतलेली आहे, तर बारीक चॉप करून घ्यायची आपल्याला. आता आपण पत्ताकोबी घेऊया. तर सगळ्या भाज्या अशा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे, तर बारीक कटिंग करायची आहे. आता हा झाला आहे पत्ताकोबी, हा आहे मटार आणि आता आपण एक कांदा घेऊया. तर कांदा पण छान असा बारीक चॉप करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकताय सगळ्या भाज्या छान अशा बारीक कटिंग करून झालेल्या आहे. तर मटार घेतला अर्धी वाटी, बारीक कोथिंबीर कट करून घेतली आहे, आलं लसूण आणि हिरव्या मिरच्या 2 अशा बारीक चॉप करून घेतलेल्या आहे. अगदी जाडसर थोडासा लसूण ठेवायचा आहे आपल्याला, का त्या भाजीमध्ये असं छान लागतो. आणि बारीक कटिंग करून घेतला आपण कांदा, कोबी आणि कांद्याची पात आणि ओली हळद किसून घेतलेली. तर आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि मीडियम गॅस ठेवा. आता आपण ही भाजी बनवताना गाईचं तूप वापरणार आहे, तर ही शक्यतो गाईच्या तुपातच ही भाजी बनवतात. तर गॅस आपण मीडियम केलेला आहे आणि आता आपण ही हळद त्याच्यात घालणार आहे. ही छान अशी तळून घ्यायची आहे. थोडक्यात कसं तर याच्यातलं जे पाणी आहे ते पूर्ण सोक झालं पाहिजे. अशा पद्धतीने आता ही आपण फ्राय करायची आहे. मीडियम गॅसवर चांगली अशी परतून घ्यायची ही. तर तुम्ही पाहू शकताय सगळं हळदीतलं जे पाणी आहे ते पूर्ण असं आटलंय आणि आपली हळद अशी मोकळी अशी छान अशी तळली गेलेली आहे. तर आता ह्या स्टेपवर आता आपण काढून घेणार आहे. यातलं जे पाणी होतं हळदीचं ते सगळं आटले गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय तूप आपलं हळद अशी सोडतीये, म्हणजे पूर्ण अशी हळदीतलं पाणी सोक झालेलं आहे. आता आपण ही हळद अशी काढून घ्यायची आहे.
आता आपण याच्यातली हळद काढून घेतलेली आहे आणि आता याच्यात मी अर्धा चमचा जिरा टाकते. तर जिरे टाकले अर्धा टेबलस्पून आणि थोडासा चुटकीभर हिंग. आणि आता याच्यात मी बारीक चॉप केलेला कांदा टाकते. थोडासा गुलाबी होईपर्यंत आपण तो परतून घ्यायचा आहे असं. ह्याच्यात ऑलरेडी आता हळदीचंच आपली भाजी असल्यामुळे याच्यात हळद घालायची नाहीये. आणि आता याच्यात मी थोडा लसूण ते आणि मिरची वगैरे सगळं आपण चॉप केलेलं त्याच्यात टाकलंय. तर हे छान असं गुलाबी होईपर्यंत थोडंसं परतायचंय. तर आता आपण याच्यात हळद घालूया. आता याच्यामध्ये कोबी, कांद्याची पात, थोडीशी कोथिंबीर. गॅस मीडियम ठेवा, छान असं परतून घ्या. तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर असा कलर येतोय. गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि झाकण ठेवलेलं आहे. आता एक 10 ते 5 सेकंदभर आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहे, तोपर्यंत आपण पुढची प्रोसिजर करूया. आता अर्धी वाटी दही घेतले आपण आणि दही बिलकुल आंबट नको आहे आपल्याला. आणि आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा धन्याची पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा मीठ घालते आहे. तर कमी जास्त तुम्ही करू शकता. तर आता आपण हे सगळं आता मिक्स करून घेणार आहे. तर आता आपण पाहूया, मस्त एकदम छान अशी शिजलेली आहे ती, मस्त एकदम कलर पण छान आलेला आहे. तर आता आपण हे जे दही केलं आहे एक वाटीभर, तर ते आता आपण याच्यात घालायचं आहे आणि गॅस एकदम मीडियम ठेवा, कारण काय असतं जास्त फुल गॅस केला तर आपलं दही फुटण्याची शक्यता असते, म्हणून मीडियम ठेवायचं आहे. आणि आता हे छान असं पटपट मिक्स करून घ्यायचं. आता पुन्हा एकदा आपण याला 1 मिनिटभर पुन्हा झाकण ठेवूया. तर अशा पद्धतीने मस्त अशी आपली भाजी तयार आहे. तर ही भाजी राजस्थानमध्ये बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्ली जाते. तर तुम्ही नक्की करून पहा आणि ट्राय करा. ANNAPURNTVA KITCHENला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.